नमस्कार, आज आपण कुरकुरीत असा झटपट आणि इन्स्टंट आपण डोसा बनवणार आहे. तर इथं मी तांदूळ वगैरे काही भिजत न घालता आपण इन्स्टंट असा डोसा कसा बनवता येईल ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहेत. तुम्हाला कधीही डोसा जर खायची इच्छा झाली आणि तुम्ही जर तांदूळ वगैरे भिजत ठेवलं नसेल तर या पद्धतीने तुम्ही झटपट असा डोसा बनवू शकता. तर थोडाही वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. आता एका कढईमध्ये मी एक वाटी तांदूळ घेतले. कुठलीही एक वाटी तुम्ही सिलेक्ट करा आणि त्या वाटीमध्ये एक वाटी तांदूळ घ्या, कुठलंही तांदूळ चालेल. आता त्याच वाटीने आपण पाव वाटी इथे मी उडदाची डाळ घेतले. त्यानंतर 2 चमचे होईल इतपत मी चण्याची डाळ घेतले, हरभऱ्याची डाळ म्हणतात त्याला, ती घेतले. त्यानंतर 2 चमचे आपण पोहे घेणार आहे आणि 1 चमचावर आपण यामध्ये मेथी घालणार आहे, मेथीदाणा. आता काय करायचं की हे आपण सगळे जिन्नस जे घेतले आहेत ते भाजून घ्यायचे. एक 5 ते 6 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण गॅसवरती हे भाजून घ्यायचं. तर मीडियम फ्लेमवरती मी एक 5 ते 6 मिनटं चांगले हे थोडंसं कुरकुरीत होतील पोहा वगैरे इतपत मी आता भाजून घेतले. आता आपण काय करूया, हे मिक्सरच्या जारमध्ये आपण काढून घेऊयात आणि याचे आपल्याला बारीक असं आपण हे दळून घेणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने इथं मी आता सर्व हे मिश्रण दळून घेतले. तुम्ही हे जास्त प्रमाणात पण करून स्टोअर करून ठेवू शकता. या पिठाला काहीही होत नाही, भरपूर दिवस 2-3 महिने काहीही होत नाही. पण आता मी थोडंच तुम्हाला प्रमाण दाखवले, त्याच्यामुळे मी हे सर्व पीठ आता मी भिजवणार आहे. तर इथे आता मी हे पीठ काढून घेतले. आता त्यामध्ये आपण घालणार आहे पाव वाटी दही घालायचं आहे, कारण थोडंसं आपल्याला आंबटपणा असा आला पाहिजे. आपण पीठ आंबवलेलं वगैरे नाही, त्याच्यामुळे थोडंसं दही घातले. मीठ घालायचं चवीनुसार आणि पाव चमचा होईल इतपत मी खाण्याचा जो सोडा असतो तो घातला आहे. मिक्स करून घेऊयात आणि आपण जसं डोस्याचं बॅटर बनवतो तसं आपल्याला तर हे बॅटर बनवायचं आहे, त्याच्यामुळे पाणी एकदम न घालता थोडं थोडं घालता आपण हे बॅटर तयार करून घेऊयात. आणि मिक्स करायला चांगलं मिक्स करायचं, भरपूर असं फेटून घ्या. एक 5 ते 6 मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्या, म्हणजे डोसा आपला छान असा त्याला जाळी पण होते, त्याच्यामुळं चांगलं फेटून घ्यायचं.
आता कन्सिस्टन्सी बघू शकता या पद्धतीने, जसं आपलं डोस्याचं बॅटर असतं त्याच पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण थिक नाही, या पद्धतीने आपण कन्सिस्टन्सी ठेवून द्यायची आणि चांगलं फेटून घ्या 5 ते 6 मिनटं. आता मी झाकण लावून एक 10 मिनटं ह्याला साईडला ठेवून देणार आहे भिजवण्यासाठी. आता एक 10 मिनटांना आपण चेक करूयात. छान असं आपलं हे आपण जे काही दळून घेतलेलं पीठ आहे ते भिजलेलं आहे. आता डोसा करायसाठी हे पीठ तयार आहे. आता आपण याचे डोसे बनवूयात. तर इथं मी पॅन छान तापवून घेतले, काही तेल वगैरे लावायचं नाही पॅनला. डायरेक्टली तुम्ही हे जे बॅटर केले ते 1-2 पळी मी घालून घेतले आणि या पद्धतीने हलक्या हातानं असं आपण याचा डोसा करून घेऊयात. 1-2 मिनिटांनं साईडनं असं तेल सोडायचं. आता तेल सोडल्यानंतर आपण 1-2 मिनिटांनं आपण हा डोसा पलटून घेणार आहे. ॲटोमॅटिक याच्या कडा सुटतात, कुठेही आपल्याला उलातनं जोरात वगैरे लावायची गरज नाही. छान असा आपला डोसा हा पलटतो, कुठेही डसत वगैरे नाही. तर पाहू शकता इथं आपला कुरकुरीत असा डोसा तयार झाला. अजून एक डोसा मी तुम्हाला इथं करून दाखवते. प्रत्येक वेळी डोसा बनवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की बॅटर चांगलं हलवून मग पॅनवरती घालायचं, म्हणजे डोसा आपला छान होतो. आणि हलक्या हातानं या पद्धतीने फिरवून घ्यायचा. आणि समजा तुमचा डोसा जर चिकटत असेल तर काय करा की थोडंसं बेसन यामध्ये 1-2 चमचे तुम्ही बेसनवरून ॲड केलं तरी चालेल. अतिशय हेल्दी असा हा डोसा इथं तयार होतो. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पण हे पीठ वगैरे तुम्ही या पद्धतीने जसं मी क्वांटिटी सांगितले तसं बनवून ठेवू शकता. पण पहिल्यांदा जर बनवत असाल तर थोडंच बनवा. तुम्हाला जर टेस्ट किंवा तुम्हाला परफेक्ट जमला तर तुम्ही अजून जास्त क्वांटिटीमध्ये पीठ तुम्ही बनवून ठेवू शकता. तर सेम प्रोसेस 1-2 मिनिटांनी तेल सोडायचं आणि ॲटोमॅटिक त्याच्या कडा सुटतात तेव्हा आपण पलटून घ्यायचं. बघू शकता कुठेही चिपकलेला वगैरे नाही, पटकन असा आपला इथं हा डोसा तयार होतो. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा डोशाची रेसिपी. आणि तुम्हाला मी ज्या काही रेसिपी टाकते त्या जर आवडत असतील तर लाईक करा, मला मोटिवेशन मिळतं, मला अजून रेसिपी करायला उत्साह येतो, त्याच्यामुळे लाईक करा. आणि नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे मी ज्या काही नवनवीन रेसिपी टाकत राहते त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. तर इथं आता मी डोसे तयार करून घेतलेले आहेत. इथे बटाट्याची भाजी डोशासोबत केली आणि चटणी बनवू शकता तुम्ही, खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी तुम्ही कुठलीही तुम्हाला आवडेल ती चटणी तुम्ही बनवू शकता. तर नक्की ट्राय करून बघा ही डोशाची रेसिपी. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.